चीन ब्रह्मपुत्रा नदी, ज्याला सँगपो म्हणलं जातं तिबेटमध्ये, त्या ठिकाणी ग्रेट बेंड नावाच्या जागी एक प्रचंड मोठं धरण बांधतो आहे. याचं मुख्य काम असेल एकतर वीज निर्मिती करणं आणि दुसरं ब्रह्मपुत्रेचं पाणी थांबवणं आणि चीनच्या दुष्काळी भागाकडे घेऊन जाणं किंवा अचानक सोडणं जर गरज पडली तर. तर ही जी बातमी आहे याचं आपण विश्लेषण कसं करतो? चीन हे एक अतिशय हेकेखोर देश आहे. चीनने याच्यापूर्वीसुद्धा भारतासमोर अनेक पर्यावरणाची मोठी चॅलेंजेस उभी केलेली आहे. आपल्या भागात येऊन तिथे लँडस्लाईड करणं किंवा एखादी हिमकडा कोसळणं वगैरे. तर चीनमधून ब्रह्मपुत्रेचं नदीचं पाणी एकदम सोडून खालच्या भागामध्ये पूर आणण्याची शक्यता ही अतिशय मोठी आहे आणि त्यावरती लक्ष देण्याची गरज आहे. तर म्हणून आपण काय करू शकतो? तर आपण आपल्या भागामध्ये धरणं बांधू शकतो, ज्यामुळे अचानक जर पूर आला तर त्याचं पाणी काही प्रमाणात आपण साठवू शकतो आणि त्या पुराची तीव्रता जी आहे ती कमी करू शकतो. तर म्हणून भारत याला प्रत्युत्तर म्हणून दोन ठिकाणी धरणं बांधण्याचा प्रयत्न करतो आहे. एक तर आहे दिबांग खोरं आणि दुसरं सियांग नदीवरती इनक्यॉंगच्या जवळ. परंतु याला स्थानिक विरोध करत आहेत, कारण यामुळे तिथे धरण बांधल्यामुळे पाण्याची लेवल वरती जाईल आणि जी इनक्यॉंगसारखी जी गावं आहेत ती पाण्याखालती जातील. तर म्हणून तिथे राहणारे लोक त्याला विरोध करत आहेत. तर मग भारताने नेमकं करायला काय पाहिजे? धरण बांधणं तर गरजेचं आहे, परंतु तिथल्या लोकांना समजवायला पाहिजे की जर तुम्ही धरण बांधायला विरोध केला तर तुमचंच येणाऱ्या काळामध्ये नुकसान होऊ शकतं, कारण चीन एकदम पाणी सोडेल, जसं त्यांनी सोडलं होतं हिमाचल प्रदेशमध्ये किंवा उत्तराखंडमध्ये, ज्यामुळे नदीकाठचे सगळेजण वाहून गेले. तर म्हणून लोकांच्या भल्याकरताच हे धरण बांधलं जातं आहे, त्याला त्यांनी विरोध करू नये आणि हे धरण जे आहे ते बांधू द्यावं.